हाय, मी पूजा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज ना आम्ही आलेलो आहे तुळापूरला. तर चला मी तुम्हाला पण दाखवते इथलं. आम्ही एवढे सगळेजण आलो, ते पुढे चालते ते एवढे, आणि माझ्या एक ननंद आहे, त्यांचं छोटंसं बेबी आणि मी. ते तर झोपलंय, सॉरी बघतोय तो. हम्म, इथे छान अशी फुलांची रांगोळी पण काय काढलेली.
दोन हजार भरतो.
इथं पूर्ण नकाशा आहे, कसं कसं सगळीकडं कसं आहे ते. त्यानंतर ना इकडं ब्लड डोनेशन चालू आहे. आपल्याकडं तर इतकं पण रक्त नाहीये, यांच्याकडे आहे, पुढे चालले त्यांच्याकडे लय रक्त आहे, हे करू शकते डोनेट, आपण नाही करू शकत.
आमचे छोटे छोटे बेबी आहेत, त्याच्यामुळे आम्ही नाही करू शकत.
हा,
मी पण देऊ का? वर
तर इथून आहे ना एंट्री होती.
मला पण पुरा तवा नाही देता येणार.
इकडं प्रसाद वगैरे,
मला ते फोटो आवडलाय.
इकडं पुस्तक वगैरे सगळे.
पुस्तक आहेत.
आम्ही आमच्या घरी हे आहे
हे नाहीच भेटणार राव मला.
शिवचरित्र, शहाजी राज जातो आवाज भाजी.
थोडं मोठ्याने म्हणा, म्हणजे कसं आवाज मोठा असला ना.
हम्म आणि हे छोटेसे शिवाजी महाराज किती क्यूट दिसत आहेत आणि ह्या जिजामाता क्यूट क्यूट दिसा.
वहिनी पायी चालव.
पुढे मी आलो म्हणलो.
हम्म इकडं मूर्त्यां ते इकडं फ्रूट वगैरे.
मी म्हणलं, इथं अचानकच अचानक
आणि आज ना खूप जास्त गर्दी पण आहे, तसे तर इतकी नाही पण आहे गर्दी थोडीफार. आणि स्टॉल वगैरे मी जेव्हा मागच्या वेळी आले होते तेव्हा असं काही नव्हतं इथं जास्त. आणि त्यानंतर ना इकडं आहे सगळ्यात मेन म्हणजे स्मारक महाराजांचं. छान अशी सजावट वगैरे केलेली फुलांची.
किती भारी सजवले.
हम्म
आणि नाव काय वरती बघा.
शिवछावा खूप मस्त केलंय आज. इकडे छान अशी रांगोळी वगैरे आणि इकडे पूर्ण फुलांनी सजावट केलेली आहे. खूप जास्त गर्दी आतमध्ये. हम्म ते पूर्ण नाही का हे ह्याचे गजऱ्या टाईपचे फुलं आहे ना.
गजरेचे.
हम्म आणि वास पण लय भारी येतोय त्याचा. गर्दी पण लय जास्त आहे. जय. हम्म
माझा नाही चांगलं.
एकदम
त्याची टोपी द्या.
आतमध्ये पण किती भारी सगळ्या फुलांनी सजवलेलं आहे.
आम्ही जरा व्यवस्थित.
इकडं नाही काय नाही, येसुबाईंचा फोटो वगैरे.
सरळ दाखवा ना असं.
थांबा ना. सॉरी. शंभू आणि शंभूच्या पप्पाचं फोटोशूट चालू आहे. तो आणि फोटोसाठी थांबतच नाहीये, लय जास्त परेशान करतोय फोटो काढायला.
करू तीन नदीचा
आता ना आम्ही खाली चाललोय नदीकडं, जिथं इंद्रायणी, भीमा आणि भामा असे तीन नद्यांचा संगम आहे.
बामा.
इथे ना महाराजांचे समाधीच्या म्हणजे महाराजांच्या शरीराचे तुकडे करून ह्या नदीत फेकले होते. खूप जास्त पाणी पण आहे.
हा कशी तर हम्म. त्याला धर रे.
ए शंभू इकडे बघ. शंभू अय अय
मम्मी टक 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 टक.
जायचा कुठं जायचा? आम्ही नदीमधून जाऊन आलोय, आता आम्ही वरती जाणार आहे महादेवाच्या मंदिरात.
हे बघ मस्त. हे बाबा
उलट्या होत्या ना उलट्या. इकडे ना कवटाचा घर आहे, मी पहिल्यांदाच बघितलाय.
इकडे ना संगमेश्वर मंदिर आहे. आता आम्ही ना आतमध्ये जाणार आहे दर्शन करायला. काय हा मंदिरात आम्ही ना पोहोचलेले. मोठं मंदिर आहे, व्हाईट कलरचं आणि दगडी बांधकाम आहे. शिवकालीन मंदिर आहे. घंटा आत्ता बसवलेला असं वाटतंय घंटाचा कलर बघून. इकडं नंदी वगैरे पण आहे. आता आमच्या शंभूने इथं दर्शन करणार आहे. इकडे ना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे.
जय बाप्पा.
आमच्या शंभूनी जय जय पण केलाय आता इथं. इकडं स्मूर्ती तुम्ही वाचून घ्या, मी नाही वाचत आता. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसल्यावर तुम्ही वाचून घ्या. इथं गणपती बाप्पा आहेत आपले. आणि आतमध्ये ना इकडं छान अशी संगमेश्वर महादेवाची पिंड आहे, खूप मोठी. तशी आज थोडी गर्दी पण आहे इथं, बाकीच्या वेळेला जास्त तर गर्दी नसते.
आमचा भाचा दाखव भाचा.
हा, ह्यो ह्यांचा भाचा क्युटी पाय, माझा पण भाचाच आहे.
तुझा पण भाचा आहे.
भव्य अशी ना दीपमाळ पण आहे आणि साईडचं वातावरण तुम्ही बघू शकता किती भारी आहे. एकदम छान अशा नाही का रम्य वातावरणात हे स्थळ आहे. इकडं सगळीकडे झाडं वगैरे, छोटे छोटे मंदिर आहेत.
कसा आहे दादा?
हा शंभू बघा आमचा कशी किती भारी बडबड करतोय छोट्याशा पिल्लू सोबत.
कसा आहे दादा? कसा आहे दादा?
आणि हो, हे देव कोणते ना तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
मुने हे निघलंय कानातलं.
ए दादा, हा आता आम्ही दर्शन करून चाललोय रिटर्न. तिथे छोटे छोटे मंदिर आहेत, एक हनुमानाचं आहे, एक वीर गणपतीचं आहे छोटस मंदिर इकडं. इकडं आल्यानंतर ना आणि रिटर्न. पलीकडच्या साईडला बांधकाम चालू आहे, त्यामुळं माहिती नाही आम्ही पलीकडे जाईन का नाही आता.
ती गेली मगाशीच.
इकडं सगळे असे स्टॉल वगैरे लागलेले. त्यानंतर ना इथं कवी कलशांचं हे आहे इथं.
आमच्या भाऊजीने इकडं ब्लड डोनेट करतायत आज, तर बघू शकता.
हा.
नगरला मी होतो ना मार्केट यार्डला, ते पुण्यनगरीच्या हॉटेलच्या पाठीमागे.
हा.
भाऊजी हाय करा. आपल्या आपल्याकडं तर ब्लड नाहीये, पण ह्यांच्याकडे आहे तिथं ब्लड डोनेट.
नाही द्यायचं काय नाही, त्यांना परत देता येईल.
नाही, बघितलं बघितलं मला मला जायचं.
मी ना आता निघालो इथून तुळापूर मधून आणि आमचं डिस्कशन चाललंय की ना त्यांनी ब्लड डोनेट केलं आणि आम्हाला एक संभाजी महाराजांची फ्रेम मिळत होती. जिथं केलं तिथं नव्हती मिळत, त्याच्या दुसऱ्या साईडला मिळत होती, ती आम्हाला भेटली नाही. त्याचा पश्चाताप होतोय आम्हाला थोडा थोडा. आमच्या शंभूला तिथून बघा काय आवडलंय ते म्हणजे कराटेची काडी जी किती पडलेली होती तीच घेतली आमच्या पोरांनी खेळायला.
अरे मी आपलं टाकून बघ बरं ते किती लांब आहे.
तिकडे लय जास्त ऊन आहे.
चक्कर येऊ राहिली.
आता आम्ही चाललोय घरी. घरी म्हणजे माझ्या ननंदबाईच्या घरी जाणार आहे आम्ही आता.
अगं बस, ते ना आपण काच खाली घेतलं नाही, थोडं चालू करू. ते याच आहे.
हम्म बोरी झाड. इथून निघाल्यानंतर ना आमचा तर प्लॅन होता की ननंदबाईंच्या घरी जायचा, पण त्यांचं घर थोडंसं दूर असल्याने आणि इथून पुढे पिंपरी चिंचवडची जी छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती आहे ना, जी की नवीन बसवली आहे, तर ती आम्हाला जवळ पडत होती. तर आम्ही म्हटलं की चला अगोदर आहे ना तिकडंच जाऊन येऊ आणि मग त्यानंतर ना ननंदबाईंच्या घरी जाऊ, कारण तिकडून डायरेक्टली जेवण केलं की लगेच निघायला तयार असं म्हणून, कारण की माझ्या छोट्या ननंदबाईंना पण आम्हाला सोडायचं होतं. मग ते येताना मी म्हटलं की ना जेवण करून डायरेक्ट आपल्या आपल्या घरी आपल्याला निघता येईल, त्या कारणाने ना आम्ही डायरेक्ट अगोदर इकडं आलो. आणि इकडे येऊन आहे ना म्हणजे माझी तर खूप इच्छा होती, जेव्हापासून मी ते बघितलं होतं तेव्हापासून मला यायची इच्छा होत होती, पण आम्ही फायनली आलो इकडं. आणि ना रस्त्याने येताना इतकी तर काही ट्रॅफिक नव्हती आम्हाला, पण जाताना घरी जाताना खूप जास्त ट्रॅफिक आम्हाला लागणार होतं, कारण आम्हाला खूप जास्त लेट झालेलं होतं. तिथं येऊन ही छान मूर्ती वगैरे बघितली आणि इतकं बारीक आणि डिट्टो काम केलेलं आहे ना त्याच्यावरती, तर खूप छान वाटलं हे सगळं बघून, मन तर अगदी प्रसन्न होऊन गेलं होतं. आणि तुम्ही पण बघा किती मोठी आणि किती उंच आहे, खरंच हे बघून आहे ना खूप छान वाटलं. त्यानंतर नाही ना म्हटलं की चला आता, आणि इथे ना ग्राउंड वगैरे पण खूप जास्त मोठं आहे. नंतर ना घरी यायला निघालो ननंदबाईंच्या, त्यांच्या घरी गेलो, जेवण वगैरे केलं आणि त्यांनी ना काही साडी वगैरे असं ओटी वगैरे भरली होती. त्याच्यानंतर नाही ना आम्ही आमच्या घरी निघालो आणि रात्री तर ना आम्हाला खूप जास्त उशीर झाला होता. त्यांच्या घरच्या क्लिप तर काय मी इकडे घेतल्याच नाही, म्हटलं की ना परत खूप जास्त लॉंग व्हिडिओ होईल त्यापेक्षा चला मग मी ते घेतलंच नव्हतं शूट माझ्या याच्यामध्ये. तर चला बाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू नवीन एका व्हिडिओ.